रसिक झाले चिंब, श्रीधरजींच्या गाण्यात बाबूजींचंच प्रतिबिंब. अगदी खरं आहे आणि आपण सगळे मान्य कराल. हा कलेचा प्रवास धुंद करणारा असतो. यश, कीर्ती, मानसन्मान ही या प्रवासातली रमणीय अशी विश्रामनाचं मंथन करतात आणि मंथन करण्यातच मग्न राहतात. आपल्या प्रासादिक कलागुणांनी साहित्य, संगीत, कला, नाटक आणि चित्रपट असा सगळा परिसर उजळून टाकतात. म्हणूनच हे संगीत आपल्या मनाला भावतं. खरं म्हणजे मनाची भूक पूर्ण होणं हाच एक महत्त्वाचा उद्देश संगीताच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात असतो आणि ती भूक जेव्हा भागते तेव्हा खऱ्या अर्थाने आनंद मिळतो. आजच्या कार्यक्रमातनं मला आणखीन आपल्याला विचारावंसं वाटतं, खास बाबूजींची गाणी यांना खूप भावतायत आणि मनापासनं आपण या भावगीतांच्या निर्मितीचे साक्षीदार आहात. अनेक वेळा आपण बाबूजींना बघितलं असेल, त्यांची संगीत देण्याची नेमकी पद्धत कशी होती ते सांगा ना.
घरी आमचं जे घर आहे दादरला, तिथे असं 59मध्ये आम्ही तिथे आलो. म्हणजे इतकी वर्ष झाली तरी मला आठवतं की त्या हॉलमध्ये इतकी गाणी बाबूजींनी बांधलेली आहेत. म्हणजे तिथे गदिमा यायचे, राजा परांजपे यायचे, शांताबाई यायच्या, राजा ठाकूर यायचे, लताबाई आलेले आहेत, आशाबाई आलेले आहेत, मोहम्मद रफी आले, मुकेश आले, मन्नाडे आले, असे मोठे मोठे आलेले आहेत. म्हणून मला आठवतं की महाराष्ट्र टाइम्समध्ये मी एक लेख लिहिला होता आमच्या घरावर आणि बाबूजींच्या गाण्यांवर. त्याचं शीर्षक त्या महाराष्ट्र टाइम्सनी फार सुंदर लिहिलं होतं की स्वरांनी भारलेल्या भिंती. फार सुंदर शीर्षक होतं त्याला. मला अजून आठवतं की दोघंही कामाला जेव्हा बसायचे बाबूजी, की ते आधी राजाभाऊ परांजपे ते सांगायचे काय गाण्याची सिच्युएशन आहे ती. मग गदिमा आणि बाबूजी असे बसायचे. अण्णा जोशी म्हणून फार प्रख्यात तबलजी होते पूर्वी, बाबूजींच्याच बरोबर असायचे ते कधी ते. आणि मग नंतर प्रभाकर जोग त्यांचे सहाय्यक संगीतकार तेही असायचे. मग गदिमांनी गाणं लिहून दिलं की बाबूजी वाचायचे असे, त्यांच्या काही स्टँड होता, त्या स्टँडवर असं ते गाणं लिहून मग ते वाचायचे. आणि मग अक्षरशः असं मनातल्या मनात बहुतेक यायचीच चाल त्यांच्या, मग ते पेटीवर हात फिरवायला लागले की चाल तयार व्हायची तशी. आणि गदिमा 5 मिनिटात गाणं लिहून द्यायचे, आमची 5 मिनिटात गाणं चाल तयार असायची. इतकं फास्ट असायचं. बरेच वेळा मी बघितलेलं. बाबूजींना त्यांचं शास्त्रीय संगीताचं शिक्षण झालं कोल्हापूरला पंडित वामनराव पाध्यांकडे. नंतर त्यांनी म्हणजे त्यांचं तरुणपण अतिशय खडतरपणाचं गेलं, अतिशय खडतर. म्हणजे ज्यांनी त्यांचं अपूर्ण आत्मचरित्र जगाच्या पाठीवर वाचलं असेल त्यात कुणाला तरी लक्षात आलं असेल. त्याच्यात मी जास्त जात नाही, परंतु ते जेव्हा गेले 2 रुपयामध्ये कोणी कार्यक्रम भुसावळमध्ये 2 रुपयामध्ये कार्यक्रम, त्यांनी स्वतःच पोस्टर लावायचं, हे असं भयंकर केलं त्यांनी. तर त्यावेळेला जे फिरले त्याच्यामध्ये त्यांना भरपूर ऐकायला गाणं मिळालं. जसं त्यांनी गाणे कार्यक्रम केले तसे खूप ऐकायला मिळालं. तिथेच मध्य प्रदेशामध्ये रायगड का राजगड म्हणून एक संस्थान होतं, तर तिथे एक चंपाषष्ठीचा उत्सव व्हायचा. तर तिथे राजा तिथला जो होता संस्थानिक तो गायकांना बोलवायचा. तिथे यांनी ती गाणी ऐकली. आणि ज्यावेळेला ते महाराष्ट्रात आले त्यांनी तो सगळा बाज आणला, पण स्वतःच्या प्रतिभेतनं आणला. आणि हा बाज आणि शास्त्रीय संगीताचं शिक्षण याच्यामुळे त्यांनी असं वेगळंच शैली त्यांची निर्माण केली. आणि Sudhir Phadke school of music असंच ते झालेलं आहे. तर यमन रागातमध्ये त्यांनी बरीचशी गाणी बांधलेली आहेत. आता तोच चंद्रमा नभा तर त्यांनी यमन रागामध्ये बांधलेलं आहे, यमन यमन कल्याणमध्ये. तसंच आता दुसरं त्यांचं यमन कल्याणमधलं गाणं आहे का, कसे रागाचा उत्तम वापर त्यांनी केलाय बघा.